भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापुरातील मुख्य शासकीय ध्वजारोहण सोमवारी सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार आहे.
भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात होणाऱ्या शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाला सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय पोशाख परिधान करून वेळेवर उपस्थित राहणं बंधनकारक असल्याचे आदेश निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिले. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सकाळी सव्वा आठ वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. तसंच मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ पोलीस परेड ग्राउंड, सोलापूर शहर पोलीस मुख्यालय इथं सकाळी सव्वा नऊ वाजता पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार आहे. सर्व शासकीय कार्यालयांनी सकाळी साडेआठ ते दहा दरम्यान कोणताही अन्य ध्वजारोहण, शासकीय किंवा अर्धशासकीय समारंभ आयोजित करू नये. सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थित राहणं अनिवार्य आहे. गणवेशधारक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गणवेशात तर इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शासन परिपत्रकानुसार राष्ट्रीय पोशाखात उपस्थित राहणं आवश्यक आहे. तसंच सर्व कार्यालय प्रमुखांनी अधीनस्थ कर्मचारी आणि उपस्थित कर्मचाऱ्यांची हजेरी घेण्यासाठी एका कर्मचाऱ्याची नेमणूक करावी आणि त्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर करावी. राष्ट्रीय ध्वज आणि राष्ट्रीय मानचिन्हाचा कोणत्याही प्रकारे अवमान होणार नाही याबाबत कटाक्षानं दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले असून नियमभंग झाल्यास भारतीय ध्वजसंहितेनुसार कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी स्पष्ट केलं.